अहिल्यानगर ते बीड ह्या रस्त्यावरून अनेक लोकांनी प्रवास केला असेल. दिवसा हा रस्ता फारच शांत असतो, पण रात्री मात्र ह्या रस्त्यावरून जाताना अनेक लोकांना भयानक अनुभव आलेले आहेत. त्यातीलच एक अनुभव माझ्या भावाला आला होता. माझा मोठा भाऊ राहुल आणि त्याचा मित्र यश दोघंही एका लग्नासाठी अहिल्यानगरहून बीडकडे निघाले होते. रात्रीचे 9 वाजले होते आणि जोरदार पाऊस पडत होता. भर पावसातून आणि गर्द अंधारातून त्यांची स्विफ्ट डिझायर धावत होती. यार राहुल, मी आधीच तुला म्हटलं होतं आपण दिवसाच निघायला हवं होतं. बघ आता वातावरण किती भयानक झालं आहे. यश खिडकीतून बाहेर पाहत म्हणाला. घाबरे, आता तू घाबरत आहेस की काय? गाडी चालवत राहुल त्याला म्हणाला. मग घाबरणार नाही का? आधी वातावरण तरी बघ बाहेरचं. आणि तू ह्या रस्त्याबद्दल ऐकून नाही का? माहीत आहे रे मला, पण तसं काही नसतं. असतं राहुल्या, जेव्हा येईल ना समोर तेव्हा कळेल तुला. पुन्हा राहुल हसला आणि म्हणाला, येऊ तर दे, घाबरणारा दिसलो की काय मी तुला? अंधाऱ्या रस्त्यात त्यांच्या गप्पा चालू होत्या. मुसळधार पावसासोबत मध्ये मध्ये विजाही कडाडत होत्या. आता त्यांनी बराच रस्ता पार केला होता. आजूबाजूने काही वाहनं निघून जात होती, त्यामुळे रस्त्यावर कोणीतरी सोबत आहे असं वाटत होतं. पण आता काहीच वेळात करंजी घाट लागणार होता. त्याचवेळी राहुलला जाणवलं की गाडीत काहीतरी बिघाड होत आहे, कारण गाडी झटके देत होती आणि गाडीचे हेडलाईटसुद्धा चमचम करत होते. अरे यार राहुल्या, मी आधीच घाबरलो आहे, त्यात पुन्हा तू माझी गंमत का करतो आहेस? कशाला घाबरवून देत आहेस? यश जरा घाबरत म्हणाला. अरे यश, खरंच मी काही नाही करत आहे यार, गाडी आपोआप बंद चालू होत आहे. म्हणजे तू गाडी नीट सर्व्हिसिंग करून घेतली होतीस ना? हो यार, निघायच्या आधी तर गाडी सर्व्हिसिंग केली होती. राहुलही जरा चिंतेच्या स्वरात म्हणाला आणि काही दूर जाताच गाडी पूर्णपणे बंद पडली. अरे यार, आता या पावसात कुठे थांबायचं राहुल्या? मी तुला खरं सांगतोय की आपलं चुकलं, आपण दिवसाच निघायला हवं होतं. बघ कसले किस्से होत आहे आपल्यासोबत.
यश यार, आता दिमाग खराब करू नकोस. गाडीचा आणि रात्री निघण्याचा काय संबंध आहे? आहे राहुल्या, अरे आज अमावस्या आहे. अरे तू खरंच शिक्षित आहेस ना रे? एखाद्या अडाणी माणसासारखा का बोलत आहेस? जाऊ दे, आता गाडीचं बघू, नाहीतर इथंच थांबावं लागेल. हो यार, लवकर बघ. इथे या अंधारात आणि त्यात हा करंजी घाट भयानक आहे रे बाबा. माझा रेनकोट दे मागच्या सीटवरला, गाडीच्या खाली उतरून बघावं लागेल. राहुलला माहीत होतं की वातावरण पावसाचं आहे, त्यामुळे त्याने आपल्यासोबत रेनकोट घेतला होता. त्याने तो घातला आणि गाडीचा दरवाजा उघडला. आतापर्यंत गाडीचे काच बंद होते, त्यामुळे बाहेरचा आवाज त्यांना स्पष्टपणे येत नव्हता. पण जसा दरवाजा उघडला तेव्हा पावसाच्या सरीचा आवाज स्पष्ट येत होता. यश मात्र गाडीच्या आतच बसून होता आणि घाबरत इकडे तिकडे पाहत होता. राहुल गाडीच्या बोनेटपाशी आला आणि ते वर करून गाडीची नेमकी काय प्रॉब्लेम आहे ते तो पाहत होता. इकडे यशला बोनेट वर झालेले दिसले, त्यामुळे त्याला गाडीच्या समोरचे दिसणे बंद झाले. राहुल स्वतःशीच विचार करत होता, माझ्या माहितीप्रमाणे तर गाडीत काहीच प्रॉब्लेम नाहीये, मग नेमकी गाडी का बंद पडली? त्याने बोनेट बंद केले. जसे राहुलने बोनेट बंद केले तसे गाडीत बसलेल्या यशला रस्त्यावर काहीतरी दिसले. त्याच्या अंगावर शहारे आले आणि बाहेर उभ्या असलेल्या राहुलला यशने इशाऱ्यानेच बोट दाखवत तो त्याच्या मागे इशारा करत होता. राहुलने जेव्हा गोंधळून तिकडे पाहिले तेव्हा भर पावसात रस्त्याच्या कडेला दोन जण बसली होती. वेशभूषेवरून तरी ते माणूस आणि स्त्री वाटत होते. पाऊस इतका जोरात होत होता की पाच पावलावरचं सुद्धा स्पष्ट दिसत नव्हतं. राहुलही ते दृश्य पाहून जरा बिथरला आणि तो चालत त्याच्या ड्रायव्हिंग सीटकडे आला. त्याने अंगातला रेनकोट काढला आणि मागच्या सीटवर ठेवला आणि तो पटकन गाडीत बसला. राहुल, तू पाहिलंस ना? बघ, रस्त्यावर कोणीतरी दोन जण बसून आहेत. घाबरत यश म्हणाला. हो रे, पण कोण असतील ते? तेही इतक्या पावसात इथे काय करत असतील? हे बाबा, त्यांना काहीही करू दे, पण आपण पटकन निघूया इथून. ही जागा काही मला व्यवस्थित वाटत नाहीये आणि ते माणसं असतील याची काय खात्री? कोणी भूतबीत असतील तर काय करणार आपण? नाही रे, मला तसं नाही वाटत. चल आपण निघूया. राहुलने सुद्धा दुर्लक्ष केलं आणि तो गाडी चालू करू लागला. एक दोन प्रयत्नात गाडी चालू झाली. राहुल्या, काय झालं होतं रे गाडीला?
काही नाही रे, मला तर काहीच बिघाड नाही दिसला गाडीत. माहीत नाही कशी बंद पडली तर गाडी. त्यांनी गाडी चालू केली आणि सहज रस्त्यावर कोण बसले आहे ते पाहावं म्हणून त्यांनी त्यांच्या जवळून नेली. तेव्हा राहुलला दिसलं की त्या रस्त्यावर एक म्हातारी आजी आजोबा बसले होते. पावसात ते पूर्णपणे भिजले होते. त्यांच्याजवळ कसले तरी गाठोडे दिसत होते. बहुतेक ते त्यांचे कपडे वगैरे असावे. ते दृश्य पाहून राहुल आणि यश दोघेही विचारात पडले. त्यांची गाडी त्या आजोबांना पार करून निघून गेली होती. राहुल्या, एवढ्या पावसात ते आजी आजोबा काय करत असतील रे तिथे? मला काय माहीत, पण आपण किमान विचारायला तरी हवं होतं. अशा पावसात जर त्यांना कुठे जायचे असेल तर आपण मदत करायला हवी होती. पण राहुल्या, ते खरंच कोणी दुसरेच निघाले तर? आता बस झालं यश, इथे तरी तसं बोलू नकोस. विचार कर, जर ते माणसं असतील तर आणि कुणाच्या मदतीसाठी थांबले असतील तर? आपण एकदा त्यांना विचारायला तरी हवं होतं. तसेही आपण दोघेच जात आहोत, जर त्यांना सोडता येत असेल तर आपण त्यांना लिफ्ट देऊ शकतो. विचार कर अजूनही राहुल्या, यश घाबरत म्हणाला. नको रे घाबरू, काही नाही होणार, असे म्हणत राहुलने गाडी परत त्या आजी आजोबांकडे वळवली आणि काहीच मिनिटात ते त्या आजी आजोबांकडे आले. राहुलने गाडीचा काच खाली केला आणि त्यांना म्हणाले, अहो आजोबा, एवढ्या पावसात कुठे जात आहात तुम्ही? आणि एखाद्या झाडाखाली तरी थांबायचं. तेव्हा त्यातील ते आजोबा म्हणाले, गाडी सुटेल म्हणून पोरा इथं थांबलो. गाडी? अहो इतक्या रातची कोणती गाडी इथे येणार? ST बस आहे म्हणे, त्यासाठीच थांबलो इथं. अहो पण आजोबा, जर बस आली नाही तर मग काय करणार तुम्ही? इथेच भिजत राहणार का? बरं, तुम्हाला जायचे तरी कुठे आहे? बीडला, ते आजोबा म्हणाले. अहो मग आम्ही तिकडेच जात आहोत. एक काम करा, तुम्ही चला आमच्यासोबत, आम्ही सोडतो तुम्हाला. यश त्यांचे बोलणे घाबरतच ऐकत होता. त्याला अजूनही त्या आजी आजोबांची भीती वाटत होती. नको रे पोरा, तुम्ही जा, कसला त्रास करून घेत आहात आमच्या पायी. अहो आजोबा, त्रास कसला, बसा तुम्ही. राहुल गाडीच्या खाली उतरला आणि त्याने मागील दार उघडलं. संकोचाने का होईना पण ते आजी आजोबा उठले आणि गाडीत बसले. राहुलने गाडी चालू केली आणि पुढे घेतली. राहुल ड्रायव्हिंग करत होता. यश बाजूच्या सीटवर त्याच्या खोल विचारात बसलेला होता आणि मागच्या सीटवर आजी आजोबा शांतपणे बसले होते. बाहेर अजूनही पावसाचा जोर कमी झाला नव्हता. विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा आवाज वातावरणात एक विचित्र थरार निर्माण करत होता. आता ते करंजी घाटात होते.
गाडीत क्षणभर शांतता पसरली. केवळ गाडीच्या वायपरचा आवाज ऐकू येत होता. यशने माघारी वळून एकदा पाहिलं. आजी आजोबा गप्पच होते. ना काही विचारणा ना काही हालचाल. इतक्या पावसात भिजले असूनही त्यांच्या चेहऱ्यावर ना थकवा होता ना चिंता. आजोबा, तुम्ही बीडलाच राहता का? राहुलने विचारलं. आजोबा थोडे हसले. कधीच राहिलो नाही बीडला, पण आज जायचं आहे. अच्छा, ठीक आहे. म्हणजे कोणी नातेवाईक राहतं का तिथे? राहुल म्हणाला. होय, पोरगा आहे माझा तिथं. काही वेळ शांतता पसरली. मग त्या आजी म्हणाल्या, पोरा, हे रस्ते जुने आहेत, खूप काही लपलेलं आहे इथे, सावध राहा. हे ऐकून यशची छाती धडधडू लागली. त्याने राहुलच्या हातावर हलका दाब दिला. राहुलने एक कटाक्ष मागे टाकला. आजी आजोबा डोळे मिटून शांत बसले होते. राहुल्या, मला काहीतरी गडबड वाटते आहे, गाडी चालू ठेव आणि घाट लवकर पार कर, यश चाचरत म्हणाला. तेवढ्यात अचानक समोरचा रस्ता धुक्याने भरून गेला. गाडीचा हेडलाईट अगदीच कमी दिसू लागला. विजा कडाडू लागल्या आणि एका क्षणात गाडीसमोर एक मोठं झाड कोसळलं. शेट! राहुल जोरात ब्रेक दाबून गाडी थांबवतो. आता काय करायचं यार? राहुल जरा काळजीतच म्हणाला. त्यावर मागे बसलेले ते आजोबा म्हणाले, माझ्या माहितीप्रमाणे मागे 2 किलोमीटरवरून एक रस्ता जातो, तेथून आपण पुढे जाऊ शकणार. पण मुलांना तो रस्ता फार भयानक आहे, गाडीच्या समोर काहीही येऊ शकतं. आजोबांच्या या बोलण्यावर राहुलला जरा भीती वाटली, पण रस्ता आहे म्हणून त्याला जरा बरं वाटलं. हो का आजोबा? अरे मग फारच चांगलं. पण यशला मात्र या गोष्टीवर जरा संशय आला आणि त्याने चोरूनच गुगल मॅप ऑन केला. पण मागे 2 किलोमीटरवरून कुठलाही दुसरा रस्ता त्यांना दाखवीत नव्हता. तो जरा घाबरतच म्हणाला, अरे पण राहुल्या, मी गुगल मॅपवर रस्ता चेक केला आहे, तेव्हा इथे कुठलाही रस्ता दाखवत नाहीये, आणि असेल तर आजोबा सांगत आहे की तो रस्ता भयानक आहे, मग कशाला आपण तिकडे जातोय? त्यावर राहुल सुद्धा जरा विचारात पडला. पोरांनो, आमचं जीवन गेला ह्या रस्त्यानं, एक एक रस्ता पाठ आहे आमच्या, आणि त्या रस्त्यावरून कसं जायचं हे सुद्धा माहीत आहे, आजोबा बरेच कळवळीने म्हणाले. त्यावर राहुल जरा विचार करत म्हणाला, यश, अरे इथेही झाड पडल्यामुळे रस्ता बंद आहे, मग इथून तरी पुढे जाणे शक्य नाही, आणि आजोबा सांगत असेल तर मागे जाऊन पाहण्यात काय प्रॉब्लेम आहे? कधी कधी गुगल मॅपसुद्धा चुकीचा रस्ता दाखवतो, आणि मला तरी वाटतं की कोणती भूताटकी या जगात तरी नसते. तुला माहीत आहे माझा यावर विश्वास नाही.
आता राहुलला कसे सांगावे तेच यशला समजत नव्हते. त्याचा नाईलाज होता. राहुलने गाडी मागे वळवली आणि काही वेळातच ते त्या रस्त्याजवळ पोहोचले. मेन रस्ता सोडून एक रस्ता खालच्या दिशेने जात होता. राहुलने मेन रस्ता सोडून त्या आजोबांनी सांगितलेल्या छोट्या रस्त्यावर गाडी वळवली. रस्ता अरुंद, चिखलाने भरलेला आणि दोन्ही बाजूंनी दाट झाडांनी वेढलेला होता. पावसाच्या सरी अजूनही थांबल्या नव्हत्या आणि विजांचा कडकडाट वातावरणात एक विचित्र थरार निर्माण करणारा होता. गाडी काही अंतर पुढे गेल्यावर अचानक गाडीच्या समोर एक लाल साडीतील स्त्री उभी असल्याचे दिसले. तिचे केस ओले, चेहरा अस्पष्ट आणि डोळे खोल होते. राहुलने जोरात ब्रेक दाबला आणि गाडी थांबवली. यशने घाबरत मागे वळून पाहिलं, पण आजी आजोबा गाडीत नव्हते. राहुल्या, ते आजी आजोबा कुठे गेले? यशने थरथरत्या आवाजात विचारलं. राहुलही गोंधळला. अरे, ते मागच्या सीटवरच होते ना? गाडी थांबवली नाही, मग ते उतरले कसे? तेवढ्या समोर उभी असलेली ती स्त्री हळूहळू गाडीच्या दिशेने येऊ लागली. तिच्या चालण्यात एक विचित्रपणा होता, जणू ती जमिनीवरून तरंगत होती. राहुलने गाडी रिव्हर्समध्ये टाकली आणि मागे वळवण्याचा प्रयत्न केला, पण गाडी हललीच नाही. राहुल्या, काहीतरी गडबड आहे, गाडी का चालत नाहीये? यशने घाबरत विचारलं. माझ्या लक्षात नाही येत आहे यार, गाडी एकदम बंद पडली आहे, राहुलने उत्तर दिलं. तेवढ्यात ती स्त्री गाडीच्या अगदी जवळ आली. तिचा चेहरा आता स्पष्ट दिसत होता, पण तो चेहरा कोणाचाच नव्हता. तो सतत बदलत होता. तो कधी राहुलच्या आईसारखा दिसत होता तर कधी यशच्या बहिणीसारखा. राहुल्या, हे काय चाललंय? ती स्त्री आपल्याला वेड लावत आहे, यशने घाबरून सांगितलं. राहुलने गाडीचा दरवाजा उघडून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडत नव्हता. गाडीच्या आत एक विचित्र थंडी पसरलेली होती आणि दोघांच्याही श्वासात अडथळा येऊ लागला. राहुल्या, काहीतरी कर, आपल्याला इथून निघायला हवं, यशने ओरडून सांगितलं. राहुलने सर्व बटणं दाबून पाहिली, पण काहीच उपयोग झाला नाही. तेवढ्यात गाडीच्या मागच्या सीटवरून एक आवाज आला, पोरांनो, घाबरू नका, डोळे बंद करा आणि तुमच्या देवांचे नामस्मरण करा. आधी तर त्यांना समजलेच नाही, पण समोरील संकट पाहून राहुल आणि यशने डोळे बंद करून देवांचा नामजप सुरू केला. काही क्षणातच गाडीच्या आतला थरारक थंडीचा अनुभव कमी झाला आणि गाडी आपोआप सुरू झाली. त्यांनी डोळे उघडले तेव्हा ती स्त्री गायब झाली होती आणि गाडी आता पुन्हा आणि गाडी पुन्हा मुख्य रस्त्यावर उभी होती. राहुल्या, हे काय झालं होतं? यशने विचारलं. यश, माझं लक्ष मागच्या सीटवर गेलं होतं. मागच्या सीटवर तेच आजी आजोबा बसले होते, पण त्यांचे चेहरे वेगळेच होते, पांढरे फटक होते. जणू ते कोणीतरी भुताटकी असावे, पण त्यांनी आपल्याला काहीच नुकसान केले नाही, राहुलने उत्तर दिले. दोघेही शांतपणे गाडी चालवत बीडकडे निघाले. पण त्या रात्रीचा अनुभव त्यांच्या मनात कायमचा कोरला गेला. करंजी घाटाच्या त्या रात्रीच्या प्रवासाने त्यांना एक गोष्ट शिकवली. काही गोष्टीचं स्पष्टीकरण नसतं, पण त्या अस्तित्वात असतात. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.